नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमची स्वतःची वास्तू व्हावी, तुमचं स्वतःचं घर व्हावं यासाठी तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहात, पण तुमच्या कष्टाला यश येत नाहीये, कुठेतरी पैशाची तडजोड होत नाहीये, थोडेफार कमी पैसे पडलेले आहेत तर, किंवा घरातील एखादी मंडळी, एखादी व्यक्ती घर घेण्यासाठी आडखाटे आणत आहे, ती तयार होत नाहीये, आता नको परत घेऊ, इथं नको तिथे घेऊ, म्हणजे असे काहीतरी प्रश्न उभे राहत आहेत. किंवा तुम्हाला ज्या बजेटमध्ये घर घेण्याची तुमची तयारी आहे त्या बजेटमध्ये तुम्हाला वास्तू मनासारखी मिळत नाहीये, मनासारखं घर मिळत नाहीये, त्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा एखाद्या एरियामध्ये, एखाद्या शहरामध्ये स्पेसिफिक तुम्हाला घर घ्यायचं आहे, तिथे मिळत नाहीये, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील कोणत्याही एका मंडळीने, पुरुष असू द्या महिला असू द्या, कोणत्याही एका मंडळीने जरी हा उपाय केला तरी सुद्धा 6 महिन्याच्या आत तुमची स्वतःची वास्तू 100% होऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 उपाय शेअर करणार आहे. या दोन्हीपैकी एक उपाय केला तरी सुद्धा तुम्हाला यश मिळेल, किंवा हे दोन्हीही उपाय तुम्हाला एकत्र करायचे असतील तसं सुद्धा तुम्ही करू शकता. या सेवेचे कोणतीही एक सेवा केली त्याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील आणि 100% तुमची स्वतःची वास्तू होईल. आता तुम्ही काम करत नाही, तुम्ही व्यवसाय करत नाही, तुमची कष्ट करण्याची तयारी नाही आणि फक्त तुम्ही हा उपाय केला आणि मी काहीच करणार नाही, माझं स्वतःचं घर व्हावं, होणार नाही. मी सुरुवातीला सांगितलं, तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत आहात पण तुम्हाला यश मिळत नाहीये. जे काही अडथळे असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, तुमच्या कुंडलीमध्ये काही ग्रह निगेटिव्ह असतील, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतील ना, अडथळे, हे सगळे दूर करून जर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असाल तर 6 महिन्याच्या आत तुमची स्वतःची वास्तू तयार होईल. किंवा तुमचं घर सुरू आहे बांधकाम करण्याचं, मध्येच अडचणी आल्या, अर्धवट राहिलं, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. बघा, तुम्हाला काही ना काहीतरी मार्ग मिळेल आणि 6 महिन्याच्या आत तुमची स्वतःची वास्तू होईल. तर यासाठी जो पहिला उपाय आहे तो आपल्याला कोणत्याही गुरुवारपासून सुरू करायचा आहे आणि जो दुसरा उपाय आहे तो तुम्हाला कोणत्याही बुधवारपासून सुरू करायचा आहे. सुरुवातीलाच मी तुम्हाला गुरुवारचा उपाय सांगते. गुरुवारचा जो उपाय आहे तो आपल्याला 3 गुरुवार उपाय करायचा आहे. या 3 गुरुवारपैकी समजा एका गुरुवारी तुम्ही सुरू केला आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्ही विसरून गेले तर तुम्हाला परत पुढच्या गुरुवारपासून पहिल्या गुरुवारपासून सुरू करावं लागणार. 3 गुरुवारमध्ये जर गॅप पडला तर तो चालणार नाही, परत तुम्हाला सुरुवातीपासून करावं लागणार. 3 गुरुवारमध्ये जर एखाद्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी आली तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. या 3 गुरुवारपैकी कोणत्याही गुरुवारी तुम्ही गावाला जाऊ नका. हा, इतर दिवशी तुम्ही जाऊ शकता, पण गुरुवारी तुम्ही तुमच्या घरात पाहिजे, कारण हा उपाय पहिल्या गुरुवारी तुम्ही जिथे केला त्याच घरी तुम्हाला 3ही गुरुवारी करावा लागणार आहे. 3 गुरुवारमध्ये जर तुम्हाला सुतक आलं तर सुतक संपल्यानंतर परत पहिल्या गुरुवारपासून तुम्हाला हा उपाय सुरू करावा लागणार आहे.
हा उपाय कोणत्याही गुरुवारी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, पण सकाळी देवपूजा झाल्यानंतर उपाय केला तर अतिशय उत्तम आणि संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं, त्या वेळेमध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त एक नारळ लागणार आहे. जे ब्राऊन कलरचं नारळ असतं आपण देवासमोर फोडतो, तर ते नारळ शेंडी काढलेलं तुम्हाला पाहिजे, त्याचे केस काढलेले आणि एक शेंडी त्याला पाहिजे, असं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. हे नारळ तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं, कुठे तुमचा सत्कार वगैरे केलेलं, कुठे मंदिरामध्ये दिलेलं नारळ नसावं. स्वतःच्या पैशाने गुरुवारच्या दिवशी तुम्ही हे नारळ विकत आणू शकता किंवा आदल्या दिवशी आणलं तरी सुद्धा चालेल. नारळ पाणीदार पाहिजे, कोरडं नारळ, घरातलं जुनं नारळ घेऊ नका. यासाठी नारळासोबतच तुम्हाला एक लाल कपडा लागणार आहे. लाल ब्लाऊज पीस असतं ना, अस्तरसारखं असेल किंवा लाल ब्लाऊज पीस, तर ते एक तुम्हाला घ्यायचं आहे. उपाय करताना देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावलेला असावा, एक तुपाचं निरांजन सुद्धा तुम्हाला लावायचं आहे, त्यासोबत धूप अगरबत्ती लावायची आहे. देवघरासमोर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा किंवा एखादं मोठं ताट ठेवायचं. त्या ताटामध्ये जे आपण लाल ब्लाऊज पीस आणलेला आहे, लाल कपडा, तो ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि हे जे नारळ आपण आणलेलं आहे त्या नारळाची शेंडी आपल्याकडे येईल, म्हणजे तुमच्याकडे त्या नारळाची शेंडी होईल, अशा प्रकारे ते नारळ त्या कापडात तुम्हाला ठेवायचं आहे. या नारळाला वास्तुपुरुष समजून, वास्तुदेवता समजून तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, धूप दीप ओवाळायचं आहे. जे आपण तुपाचं निरांजन लावलेलं होतं त्याने आपल्याला ओवाळायचं आहे आणि त्यानंतर गुळाचा नैवेद्य तुम्हाला या वास्तुपुरुषाला दाखवायचा आहे. आजकाल बघा ते छोटे छोटे गुळाचे खडे मिळतात ना, तर एक गुळाच्या खड्याचा नैवेद्य तुम्हाला या नारळाला वास्तुदेवता म्हणून दाखवायचा आहे. आणि ही पूजा करत असताना ओम श्री वास्तुदेवताय नमः, ओम श्री वास्तुदेवताय नमः किंवा ओम श्री वास्तुपुरुषाय नमः, ओम श्री वास्तुपुरुषाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता गुळ दाखवून नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला वास्तुपुरुषाचं स्मरण करायचं, म्हणजे जसं की तुमच्या समोर वास्तुपुरुष आहेत, वास्तुदेवता आहेत या नारळा स्वरूप, आणि त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं. तुमचं गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि त्या वास्तुपुरुषांचं स्मरण करून त्यांना म्हणायचं, हे वास्तुदेवता, माझी स्वतःची वास्तू व्हावी, माझं स्वतःचं घर व्हावं, यासाठी मी हा उपाय करत आहे. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने पुढील 6 महिन्यांमध्ये माझं स्वतःचं घर व्हावं, स्वतःची वास्तू व्हावी आणि माझ्या स्वतःच्या घरामध्ये मी सहकुटुंब सहपरिवार आनंदाने राहावी असा आशीर्वाद मला द्या. किंवा तुमच्या मनाने तुम्हाला अजून जे काही बोलायचं असेल, जे काही अडथळे येत आहेत, अडचणी येत आहेत, त्या बोलून दाखवायच्या, त्या दूर करून वास्तुदेवता माझं घर होऊ द्या, अर्धवट राहिलेलं काम पूर्ण होऊ द्या, अशी प्रार्थना करायची.
आणि तुम्हाला ते आसन सोडायचं आहे. आता तुम्ही सकाळी जर ती पूजा मांडणी केली असेल तर ती रात्रीपर्यंत म्हणजे आपण झोपण्याच्या अगोदरपर्यंत तशीच राहू द्यायची आणि संध्याकाळी दिवे लागणीला आपण पूजा केलेली असेल तर ती सुद्धा रात्री झोपण्यापर्यंत तशीच राहू द्यायची. आणि रात्री झोपण्याच्या अगोदर समजा आता आपण संध्याकाळी पूजा केली तर 6:30-7ला केली किंवा सकाळी केली तर 8, 9, 10 वाजता केली तर रात्री झोपण्याच्या अगोदर समजा तुम्ही रात्री 10ला झोपता तर झोपण्याच्या अगोदर काय करायचं, जो आपण गुळाचा नैवेद्य दाखवलेला होता तो गुळ उचलायचा आणि आपल्या घराच्या बाहेर, तुमच्या घराच्या बाहेर काही जिथे एखादं मोठं कोणतं झाड असेल, घराच्या आजूबाजूला जागा असेल किंवा जनावरं वगैरे काही येत असतील, गाई वगैरे तिथे, तर तिथे तो गुळ ठेवून द्यायचा. कोणाच्या पायाखाली येईल असा ठेवायचा नाही, डस्टबिनमध्ये टाकायचा नाही. तुम्ही सोसायटीमध्ये वगैरे राहता तर तुमच्या खाली सोसायटीमध्ये वगैरे कुठे झाड असेल जिथे मुंग्या वगैरे असतात तिथे ठेवून द्या, पण डस्टबिनमध्ये टाकू नका. आणि तुमचं बैठं घर असेल म्हणजे भाड्यानं वगैरे तुम्ही राहता तर तुमच्या कंपाऊंडच्या बाहेर कोणतं झाड वगैरे असेल तिथे तुम्हाला तो गूळ ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या नारळ जे आहे कापडामध्ये तर त्या नारळ त्या कापडातच राहू द्यायचं आणि तसंच त्याची गाठ मारायची आणि त्या कपड्यासहित हे नारळ जे आहे तुमच्या घरामध्ये कुठेही उंचावर तुम्हाला हे बांधून ठेवायचं आहे. उंचावर तुम्ही बांधून ठेवलं पहिल्या गुरुवारी, ही झाली गोष्ट क्लिअर. आता पुढचा गुरुवार आला, पुढच्या गुरुवारी काय करायचं, सेम या पद्धतीने नवीन लाल कपडा आणायचा, नवीन एक नारळ आणायचं आणि सेम पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी पूजा केली असेल तर दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी सुद्धा तुम्हाला सकाळीच पूजा करायची. पहिल्या दिवशी तुम्ही संध्याकाळी पूजा केली असेल तर दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळीच पूजा करायची. सेम या पद्धतीने पूजा करायची, जशी पहिल्या गुरुवारी केली तशी दुसरं नारळ आणून दुसरा कपडा आणून, आणि पहिलं जे नारळ आपण कापडात बांधलेलं आहे ते पण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. पहिल्या गुरुवारी जे आपण नारळ काढलं तर दुसऱ्या गुरुवारी पूजा करण्या अगोदर पहिलं बांधलेलं नारळ काढून घ्यायचं, जिथे आपण पूजा करणार आहोत तिथे ते नारळ ठेवायचं आणि त्याच्या बाजूलाच दुसरा कपडा घ्यायचा, त्यावर सेम नारळ ठेवायचं, जशी पूजा सांगितली तशी दुसऱ्या नारळाची पूजा करायची. आणि धूपदीप दाखवताना या पहिल्या पण नारळाला धूपदीप दाखवायचं आणि जे दुसऱ्या गुरुवारचं नारळ आपण आणलेलं आहे त्याला पण धूपदीप दाखवायचं. या पहिल्या नारळाला पण हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि या दोन्हीही नारळाला जी प्रार्थना मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली, जो मंत्र सांगितला तो म्हणून सेम पहिल्या गुरुवारी केली ती प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि नैवेद्य दुसऱ्या गुरुवारी फक्त तुम्हाला दुसऱ्या गुरुवारी जो नवीन नारळ आपण आणलेला आहे त्यालाच फक्त नैवेद्य दाखवायचा आहे. धूप दीप हळद कुंकू पहिल्या पण नारळाला अर्पण करायची, पण नैवेद्य मात्र तुम्हाला फक्त दुसऱ्या नारळाला दाखवायचा आहे. आणि सेम रात्री गुरुवारी दुसऱ्या झोपण्याच्या अगोदर तो गुळाचा खडा सेम बाहेर ठेवायचा आणि त्यानंतर हे दोन्हीही नारळ आपापल्या कपड्यामध्ये बांधायचे आणि तुम्ही जिथे बांधले होते तिथे परत हे दोन नारळ बांधायचे. पहिल्या गुरुवारी आपण एक नारळ बांधला, दुसऱ्या गुरुवारी आपण हे दोन नारळ बांधले. आता तिसऱ्या गुरुवारी काय करायचं, परत सेम एक कपडा आणायचा लाल, एक नवीन नारळ आणायचा, पहिले 2 नारळ काढायचे, उघडे करून ठेवायचे, पूजा करताय तिथे. परत तिसरा नारळ तिसऱ्या नवीन आणलेल्या कापडामध्ये मांडायचा. तिन्हींनाही हळद कुंकू अर्पण करायचं, तिन्हींनाही धूपदीप दाखवायचं. गुळाचा नैवेद्य जो आहे तो तिसऱ्या गुरुवारी जो नवीन नारळ आणलेला आहे फक्त त्या नारळालाच आपल्याला तिसऱ्या गुरुवारी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि सेम रात्री झोपण्यापूर्वी तो गुळ जो आहे नैवेद्याचा तो बाहेर ठेवायचा. जे पहिल्या आणि दुसऱ्या गुरुवारचे जे 2 नारळ आहेत ते 2 नारळ विसर्जित करायचे. ते तुमच्या आजूबाजूला कुठे शेत वगैरे असेल तर जमिनीत तुम्ही दाबून देऊ शकता, एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही नदीमध्ये प्रवाहित केलं तरी सुद्धा चालेल. पहिल्या आणि दुसऱ्या गुरुवारचे 2 नारळ तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी विसर्जित करायचे आणि तिसऱ्या गुरुवारी ज्या नारळाची आपण पूजा केलेली आहे तो नारळ बांधून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचा आहे. तुमची स्वतःची वास्तू होईपर्यंत, तुमचं स्वतःचं घर झाल्यानंतर, जेव्हा तुमचं स्वतःचं घर होईल, तुमच्या घरामध्ये तुम्ही राहायला जाणार, तेव्हा हे जे नारळ बांधलेलं आहे ते कृतज्ञता व्यक्त करून वास्तुदेवतेंना धन्यवाद बोलून ते नारळ तुम्हाला प्रवाहित करून द्यायचं आहे. या प्रकारे 3 गुरुवारचा हा जो उपाय आहे तो आहे. आता यासोबतच तुम्ही समजा गुरुवारी कोणताही हा उपाय सुरू केला तर पुढच्या येणाऱ्या बुधवारपासून तुम्ही दररोज संकल्पयुक्त कोणत्याही बुधवारी संकल्प करायचा, स्वतःची वास्तू व्हावी म्हणून संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. शक्य झालं तर त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देते, तुम्ही चेक करू शकता. तर कोणत्याही बुधवारी संकल्प करायचा आणि रोज 3 वेळा तुम्ही विश्वकर्मा चालिसाचं पठण करायचं आहे. विश्वकर्मा चालिसाचं तुम्हाला ग्रंथ भांडारमध्ये जिथे देवाची धार्मिक पुस्तकं वगैरे मिळतात, ग्रंथ मिळतात, तिथे छोटंसं पुस्तक मिळून जाईल अगदी 10 रुपयांना. ते पुस्तक आणून त्याच्यातून तुम्ही विश्वकर्मा चालिसा वाचू शकता किंवा तुम्ही गुगलवर टाका विश्वकर्मा चालिसा, तुम्हाला ते येऊन जाईल. तर त्याची तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता आणि दररोज तुम्हाला 3 वेळा विश्वकर्मा चालिसा म्हणायची आहे. विश्वकर्मा भगवानांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी स्वतःची वास्तू व्हावी म्हणून. स्वतःचं घर होण्यासाठी विश्वकर्मा देवांची जी सेवा आहे ती खूप प्रभावी मानली जाते आणि यामुळे सुद्धा तुमचं 6 महिन्याच्या आत स्वतःचं घर होण्याचे जे योग आहेत ना ते निर्माण होतात. तर माझं म्हणणं काय आहे पर्सनली की तुम्ही गुरुवारचा पण हा उपाय करा आणि त्याच्यासोबत हा बुधवारचा विश्वकर्मा चालिसाचा उपाय करा, किंवा तुम्ही गुरुवारचा उपाय करताय तर त्यासोबतच त्या गुरुवारपासून दररोज 3 वेळा तुम्ही विश्वकर्मा चालिसाचं सुद्धा पठण करा. कंटिन्यू, फक्त गुरुवार गुरुवार नाही, कंटिन्युटीमध्ये तुमची स्वतःची वास्तू होईपर्यंत तुम्हाला दररोज 3 वेळा विश्वकर्मा चालिसाचं पठण करायचं आहे. बघा तुम्हाला खूप लवकर तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगलं स्वतःचं घर जे आहे ना ते मिळेल आणि 6 महिन्याच्या आत तुम्ही स्वतःच्या वास्तूमध्ये घरामध्ये राहायला जा.